ओढ्याच्या पलीकडच्या बाजूला अडकलेल्या शाळेतल्या विद्यार्थ्यांना ग्रामस्थांनी मानवी साखळी करून सुखरूप बाहेर काढले. अर्धापूर तालुक्यातील ही घटना आहे. नांदेड जिल्ह्यात काल पावसाने चांगली हजेरी लावली, त्यामुळे नाले आणि ओढ्याला पूर आला आहे. काल खेरगाव येथील शाळा काल सायंकाळी सुटली, पण शाळेतून गावाकडे येणाऱ्या रस्त्यावरील ओढ्यावरून पुराचे पाणी वाहू लागले, त्यामुळे विद्यार्थी अडकून पडले होते. ही माहिती मिळाल्यानंतर ग्रामस्थांनी धाव घेतली. ग्रामस्थांनी मानवी साखळी करून एक एक विद्यार्थ्यांना सुखरूप बाहेर काढले.
किसान फॅशन मॉलचा आषाढ आश्चर्य sale. Men, women and kids wear वर up to sixty percent discount आणि डिझायनर साड्या फक्त तीनशे रुपये kilo.
Kisan fashion mall, I T I Chowk, Nanded, Vasmat road, Parbhani, Shahu Chowk, Udgir.